सहाय्य करा. सुटला या मैदानातला शेवटचा सेमी. सहा पळतोय आणि सहा लढत. कोण होतो फायनलला पात्र? गाड्याला बाकी आहे आड्याल राजा, इकडे बावड्या, लढत तिघात चालू. सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर बखूटवान.
रहिमतपूरकर, वांजोळकर, अलीकडे सुसगावकर.
गाड्या सुटला. सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतो 5 लाखाचा मानकरी? एक सुपर मास्टर बाहेर गेला. इकडे सहा जणात लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे, सुंदर अशी लढत आहे. पड्याल महबूब आणि अड्याल बक्का दोन. अतिशय सुंदर. तिघात लढत झाली. पड्याल पिस्तूल फाजील पडला. त्याच्या शेजारी महबूब आणि त्याच्यासोबत बकासूर. बकासूर पडला आड्याल. लढत झाली अटी तटीची. शेवटच्या क्षणाला कुणी तोंड धावलं आणि कुणी निकाल घेतला.
रिप्लाय स्क्रीन वरती घेऊ नका, रिप्लाय स्क्रीन वरती घेऊ नका. काटा कीर लढत झाली तीन गाड्यामध्ये. बक्का
सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी रॉयल कारभार ग्रुप, महाराष्ट्र राज्य, गुरसाळे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा या ठिकाणी उजवा पाहिला. रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष सौरभराव जाधव, जीवा फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांचा जीवा पाहिला आणि त्यांच्या जोडीला मनोज मिस्त्री आंबोळे, अभिसंगाल काले यांची वायर पाहिली. सुंदर गाडी पाहिली, जीवानी वायरची गाडी. त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
श्री सोनार यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी पैलवान सचिन सेठ चव्हाण, वाई, 8181, शिवाई संतोष शेठ निकम, चितळे, मादळमुठी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवा पाहिला शिवाय संतोष निकम मादळमुठी चितळेकरांचा व्हाईट गोल्डन मल्हार आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला पहलवान सचिन दादा चव्हाण, वाई, 8181 यांचा सिकंदर. सुंदर गाडी पाहिली, मल्हार आणि सिकंदरची गाडी. सुंदर अशी गाडी आणि समीरावर उर्वीकरांनी त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वरती धावली गाडी श्री खंडेश्वर प्रसन्न कुमारी वैष्णवी मोहन बद्रे, MM ग्रुप, पेठ नाका या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहनराव मधने, पेठ नाका, MM ग्रुप पेठ यांचा पेठ नाका एक्सप्रेस राजा पाहिला आणि त्याच्या बाजूला पाहिला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली राजा आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
श्री सोनार यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी, चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न वांजोळी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली जी हनुमान वांजोळीकरांची. सुंदर अशी गाडी पाहिली संभाजी मगर वांजोळीकरांचा चिमण्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला गौरव शेडगे रहिमतपूर रहिमतपूरकरांचा बाजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली चिमण्या आणि बाजाची गाडी. सुंदर गाडी आणि या बैलगाडी जत्रामधला जुन्या आणि जाणता ड्रायव्हर विपुल ड्रायव्हर रहिमतपूरकरांनी त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
खरोखर मैदानाचा आदर्श घ्यावा असा असा आदर्श मैदान या ठिकाणी संपन्न करून दाखवलं निमसोडकरांनी आणि या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावली गाडी श्री खंडोबा प्रसन्न पिस्तूल फ्रान्स क्लब छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला श्री पिस्तूल फ्रान्स क्लब विकी बाबा आणि या ठिकाणी भगवान शेठ तुकाराम शेठ पंधरे संभाजीनगर यांचा या ठिकाणी पिस्तूल पाहिला आणि त्याच्या जोडीला वियान शिवाजी पाटील पडलेगाव, शौर्या दवत कोवकर लोणंद लोणंदकरांचा फाजीलराव. सुंदर गाडी पाहिली पिस्तूल आणि फाजीलरावची गाडी. सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी ती आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. गुरु आणि शिष्यामध्ये लढत झाली. त्यामध्ये 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री नागोबा प्रसन्न सौ स्वाती दीपक सरवणकर विरकरवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला ज्या बैलाने खऱ्या अर्थाने या बकासूरला घडवला असा या ठिकाणी सागर पवार ओढे यांचा या ठिकाणी ब्लॅक टायगर सोन्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला दीपक शेठ बनगर विरकरवाडी मसवडकरांचा महबूब पाहिला. सुंदर गाडी पाहिली सोन्या आणि महबूबची गाडी. सुंदर गाडी आणि चारुणावरने ती आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. श्री सोनार सिद्ध यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसूरच्या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिल सेठ तुम्हाला सुसगाव मुरुम या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला नाथ साहेब प्रसन्न मोहित शेठ तुम्हाला सुसगाव सुसगावकरांचा बकासूर आणि त्यांच्या जोडीला पाहिला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम साखरे उद्योग सह मुरुमकरांचा लाडका सुंदर. सुंदर गाडी पाहिली बकासूर आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि बबलू ड्रायव्हरने त्याच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा या ठिकाणी समस्त यात्रा कमिटी यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.